हॅलो, हाय, नमस्कार. Pragati's Cornerमध्ये पुन्हा एकदा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला फॉल लावून दाखवणार आहे. या अगोदरही माझ्या चॅनलवरती फॉलचे व्हिडिओ आहेत, पण हा स्पेशली कारण आपण बऱ्याच वेळा वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्याकडे साड्या येतात, तर मग त्याला फॉल कसा लावायचा आपल्याला थोडंसं कन्फ्युजन होतं. तर आता हे बघा, मी पिस्ता कलरची साडी घेतली आहे आणि नेट नेट आणि टिश्यूसारखं असं याचं फॅब्रिक आहे. त्यामुळे याला काय होतं, पूर्ण जो पण आपण फॉल लावणार आहे तो मागच्या साईडने दिसून येतो. तर पूर्ण ही साडी बघा, पूर्ण ट्रान्सपरंट साडी आहे आणि फक्त याची बॉर्डर जी आहे ती थोडीशी मेहंदी कलरची आहे. पण आपण जर आता इथं कुठलाही जर फॉल घेतला तर तो बाहेरून दिसणार आहे, त्यामुळं मी अगदी सेम कलरचा इथं फॉल घेतला आहे. फॉलचा कलर पिस्ता कलर नाही आहे, कुठला कलर आहे मला काही माहिती नाही, पण फेंटमध्ये हा थोडासा मॅच होत होता, जे की बाहेरून दिस दिसणार नाही, त्यामुळं मी हा फॉल इथं सिलेक्ट केला. तर यावरून आपल्याला समजतं की आपण बऱ्याच वेळा काय करतो, साडीचा जो काठ आहे त्याचा कलरचा किंवा साडीचा जो कलर आहे हा बघून आपण फॉल घेत असतो. तर प्रत्येक वेळा तीच कंडिशन लागू होईल असं काही नाही, तर प्रत्येक वेळा आपल्याला वेगवेगळं थोडंसं चेंजेस करावे लागतात. तसंच या साडीसोबत आता हा सेम कलरही नव्हता, पण या साडीमधनं तो कलर नाही दिसणार म्हणून मी तो आता इथं फॉल घेतला आहे. तर आता मी साध्या मशीनवरती फॉल लावते, त्यामुळं मी निस्ता पदर जो आहे त्याला साधीच अशी शिलाई देऊन घेणार आहे. तुम्ही अगदी पिको फॉलच्या मशीनवर जरी पिको करून घे घेतला ना तरी सेमच प्रोसेस येणार आहे. आपल्याला सरळ कट करून घ्यायचा आहे आणि कारण साडी ही तिरकस थोडीशी वाकडी तिकडी असू शकते, तर तुम्हाला ती व्यवस्थित कट करून घ्यायचं आहे. त्यानंतर तिथं शिलाई देऊन घ्यायची आहे किंवा पिको करून घ्यायचं आहे. तर आता एक दुस आता इथं एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपण जेव्हा पण फॉल लावणार आहे त्यावेळी अगदी सेम कलरचा इथं दोरा आपल्याला घ्यायचा आहे, त्यामुळे फिनिशिंग व्यवस्थित येते. थोडा जरी चेंजेस झाला तर मग ते दिसून येतं की आपण तिथं काम केलेलं आहे हे त्यावरती दिसून येतं, त्यामुळे सेम कलरचा असा दोरा इथं वापरायचा. तर आता बघा, इथं साईडला शिलाई देऊन झाली आहे. आता इथं फॉल लावायला घेते. तर साडीच्या खालच्या साईडने आपण फॉल लावायला घेतो. जिथं आपला नेसता पदर असतो त्या साईडनं आपल्याला एक आठ इंच असं अंतर सोडायचं आहे आणि त्यानंतर फॉल लावायला सुरुवात करायची आहे. तर उलटा सुलटा दोन्ही बाजू असं व्यवस्थित बघून अर्धा इंच आतल्या साईडने फोल्ड केला आणि फॉलचा काठ आणि साडीचा काठ असं व्यवस्थित पकडून आपल्याला इथं शिलाई द्यायला स्टार्ट करायचं आहे. पिको करत असाल तर पिको करायला इथं तुम्ही स्टार्ट करा.
तर मी साध्या मशीनवरच फॉल लावते, कारण काही तर बऱ्याच वेळा साड्या खराब होतात, सॉरी साड्या खराब नाहीत होत, फॉल खराब होतो आणि मग नंतर आपल्याला साडीचं फॉल काढता येत नाही जर पिकोची मशीन असेल. आणि सध्या माझ्याकडे पिकोची मशीनही अवेलेबल नाही. मी एकच मशीन इथं रेंटल रूममध्ये आ असल्यामुळं ठेवली, त्यामुळं मी साध्या मशीनवरतीच फॉल लावते आणि एवढं काही ते खराब दिसतं किंवा काय असं काहीच नाही, उलट पिकोपेक्षा जरा जास्तच चांगलं दिसतं आणि कम्फर्टेबल पण असतं असं मला वाटतं. तर इथं व्यवस्थित मी साडीचा काठ आणि फॉल पकडून इथं शिलाई देत आहे. तर आता काय होतं बघा, ज्या साडींना लेस वगैरे असते मग ते काय होतं, अर्धी जिथंपर्यंत आपली साडी प्लेन आहे ना तिथंपर्यंत काही प्रॉब्लेम नाही, पण ज्यावेळी लेस चालू होते त्यावेळी मग अंतर हे कमी जास्त होतं साडीचं आणि मग फॉल कसा लावायचा हे आपल्याला थोडंसं गोंधळ होतो. तर मग थोडंसं अंतर जी लेसचं आहे, जसं मी इथं दाखवल्याप्रमाणे, जसं मी थोडीशी लेस खाली सोडून दिली आहे आणि वरतून मी फॉल लावायला चालू केले, असंही तुम्ही करू शकता. किंवा थोडंसं मग फॉल फॉलला घडी पडली तरी चालेल असा विचार करून मग तुम्ही लेसवरती अगदी काठोकाठ पकडून फॉल लावू शकता. आता हे डिपेंड आहे साडीवरती, म्हणजे कधी कधी साडी वर्कची वगैरे असेल तर तिथं तुम्हाला काठाला नाही पकडता येत आणि प्लेन असेल तर काठाला पकडता येतं. तर अशा पद्धतीनं विचार करून इथं फॉल लावायचा आहे. तर आता मी हा जो फॉल घेतला आहे तो अगोदरच धुवून घेतला होता, धुवून व्यवस्थित प्रेस करून घेतला होता. कधीही तुम्ही फॉल लावायला घेताय तर तो अगोदर फॉल धुवून घ्या आणि त्यानंतर त्याला प्रेस करून घ्या आणि उत्तम क्वालिटीचा फॉल वापरा. दोन पैशासाठी असा खराब क्वालिटीचा फॉल नका घेऊ, कारण बऱ्याच वेळा काय होतं फॉलचा कलर निघतो आणि त्यामुळं मग नंतर कस्टमर नाराज होतात. तर फॉल व्यवस्थितच बघून घ्या. आणि त्यानंतर काय होतं की ज्यावेळी आपण फॉल न धुता डायरेक्ट लावतो, आता बऱ्याच जणी काय करतात की न धुता फॉल लावतात, मग त्यावेळी काही नाही, व्यवस्थित फॉल वगैरे लावला जातो. पण जर कॉटनचा जर असेल, प्युअर कॉटनचा फॉल असतो तर मग काय होतं नंतर धुतल्यानंतर तो थोडासा आकसतो आणि मग साडीला घोळ येतो. किंवा मग काय होतं, जर क्वालिटी जर फॉलची खराब असेल तर मग नंतर कलर सुटतो फॉलचा आणि मग तो पूर्ण कलर जो आहे साडीला लागतो आणि जर महागड्या आपल्या साड्या असतात ती खराब होते. तर या सगळ्या गोष्टींचा विचार करून तुम्हाला फॉल लावायचा आहे. तसं तर फॉल लावणं अगदी सोपं आहे, एवढं काय कठीण नाही, पण या सगळ्या गोष्टीही तुम्हाला विचारात घ्याव्या लागतील. आता मी एका साईडने पूर्ण शिलाई देऊन झाली आहे. आता दुसरी बाजू जी आहे फॉलची तर तिथं मी अशा पद्धतीनं अर्धा अर्धा इंच सोडून एक कच्ची शिलाई मारून घेते. त्यामुळं काय होतं, हात शिलाई करताना मग साडी खाली वर व्हायचं काही टेन्शन नाही आहे. तुम्हाला प्रॅक्टिस असेल चांगली तर तुम्ही डायरेक्ट पण करू शकता, पण मी असंच करते कारण हे जास्त थोडंसं कम्फर्टेबल वाटतं. मग कधी कधी काय होतं, आता ही हलकी साडी आहे पण जड जर साडी असेल तर मग साडी खालीवर होते मग आणि व्यवस्थित फॉल बसत नाही. मग हात शिलाई करताना थोडासा कपडा मागं पुढं होतो, तर त्यापेक्षा मग हा बेटर ऑप्शन असं मला वाटतो आणि मग मी असंच करत असते. आणि मग हातशिलाईच्या पण दोन तीन पद्धती असतात, जर तुम्हाला जी सोपी वाटते त्या पद्धतीनं तुम्ही करा. तर मी प्रत्येक एक दोन तीन टाके दिल्यानंतर एक गाठ घेऊ घेते, कारण फॉल निघून काय काही काही जण खूप दूर दूर अंतरावरती टाके देतात, मग ते काय होतं एक आणि न गाठी देतात तर मग काय होतं, एक जर गाठ सुटली तर पूर्ण मग फॉल एका मिनिटात असा उसवून जातो. त्यामुळं मग हे चार चार टाके द्या, त्यानंतर एक मग तुम्ही गाठ देऊ शकता. त्यामुळे मग जरी कुठं जर दोरा तुटला तर पूर्ण फॉल उसवणार नाही. तर अशा सगळ्या ट्रिक्स वगैरे मी जेवढं काही मला शक्य होईल तेवढं मी सांगितलं आहे तुम्हाला या व्हिडिओमध्ये. तर असेच भरपूर सारे व्हिडिओ माझे चॅनलवरती अपलोड आहे. तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर एकदा चॅनलच्या प्रोफाईलवरती जाऊन तुम्ही चेक करा. फॉल लावायचंही मी पूर्ण प्रोसेस दाखवली आहे, अगदी फॉल धुण्यापासून. तर तुम्हाला नक्कीच आवडेल. जर तुम्हाला नवीन नवीन आणखीन काही गोष्टी शिकायच्या असेल तर भरपूर सारे व्हिडिओ असे आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत आणि कमेंट करून तुम्ही विचारूही शकता काही जर तुम्हाला काही डाऊट वगैरे असेल तर. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. Thank you.